काही भांडवल करू नये, पहिल्यांदाच बोलतो मी जाहीररित्या, पण तुम्ही त्याचा अभ्यास करा, तुमच्या लक्षात येईल. त्यानंतरचा कार्यकाळ पाहिला आपण नगर परिषदेच्या त्या इमारतीमध्ये शेळ्या, कुत्रे यांचं एकदम सामान, या कोंडवाड्यासारखंच नगर परिषदेचं पूर्ण वातावरण होतं का नव्हतं? आज आपण त्या ठिकाणी बघा, ती एक चांगली प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की अद्ययावत सोयीने असं मला तर वाटतं. मला आनंद झाला जेव्हा कळालं की ह्या निवडणुकीची काउंटिंग वगैरे त्या इमारतीतच होणार आहे. तर खरंच आपण काहीतरी चांगलं काम या गावासाठी केलं याचा समाधान घेऊन मी घरी बसणार आहे असं नाही. तर मित्रांनो, आता दुसरे जे तलाव आहेत त्यांचं नामकरण असेल तर आता आपल्याला माहित आहे APJ Abdul Kalam साहेबांचं नाव आपण ज्या तळ्याला दिलं, इकडं आपण मौलाना आझाद यांचं नाव ह्या तळ्याला दिलं. त्याच्यानंतर तुम्ही म्हणते फक्त नावच दिलं, मी त्याच्या पुढे जाऊन बोलणार आहे. तर ह्याच्यासाठी सुशोभीकरणासाठी जे 10 कोटी रुपयाची प्रमा पण माझ्या खिशात आहे, माझ्या मोबाईलमध्ये, जी जुलै 2019ला ह्या महाराष्ट्राचे तत्कालीन फायनान्स मिनिस्टर यांनी अतिशय शॉर्ट टाइममध्ये ती मंजुरी दिली होती. त्याचा शासन निर्णय माझ्याकडे आहे, पण दुर्दैव असं की 19ला या ठिकाणी आल्यानंतर आणि त्याला स्थगिती मिळाली आणि म्हणून आम्ही सगळे म्हणत होतो त्या शासनाला स्थगिती सरकार म्हणून. तर तुमच्या तोंडात घशात आलेला घास काढून घेण्याचा ह्या आघाडी शासनाने त्यावेळेस काम केलं आणि ते 10 लक्ष रुपये गेले, ते 10 कोटी ते गेले नसते तर आज मधल्या तळ्यावर जसं सुशोभीकरण आहे तसं आपण पाहिलं तर लोकशाही अण्णाभाऊ साठे इथं पण तसंच होणार होतं. इथं APJ Abdul Kalam साहेबांच्या नावाने जे दुधाळ्यावर आहे तिथं पण असंच होणार होतं जॅगिंग ट्रॅकसह, आणि मौलाना आझाद साहेबांच्या नावाने जे इथं होणार होतं तिथं पण होणार होतं. तर असं हे सगळं दृष्टिक्षेपात आलेलं काही स्वप्न या ठिकाणी अर्धवट राहिलंय. खूप या ठिकाणी काम करण्याचा अतिशय कमी कार्यकाळामध्ये या ठिकाणी प्रयत्न केला आणि दोन गोष्टी मात्र आवर्जून सांभाळल्या. हे उघड्या डोळ्यांनी धारूरकर बघत होते कोविडच्या कार्यकाळामध्ये, ते म्हणजे आमचं शॉपिंग कॉम्प्लेक्स. त्या शॉपिंग कॉम्प्लेक्स प्रकारचं काम तुमच्या सगळ्यांच्या, माझा व्यवसाय वैद्यकीय व्यवसाय असताना पण माझं तुमची सेवा करण्याचा योग त्या ठिकाणी मला मिळाला, त्याबद्दल या ठिकाणी तुमचे सर्वांचे आभार तर मानतो. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहिलं की म्हणजे सादेक भाईने एक विषय केला की माझे वडील होणार नाही, मला वाटत होतं की ते त्यांचं राजकारण करत राहतील, मी माझं समाजकारण या ठिकाणी करायला सुरुवात केली आणि त्याचा भाग म्हणून 96मध्ये बालाघाट प्रतिष्ठान स्थापन करून त्या ठिकाणी ते काम करायला सुरुवात केली. पण राजकारणाचं एका वर्षातच त्याला काही समजा तुम्ही, मी तर म्हणे लोडणार, कारण ते वडायचंच होतं मला, त्याच्यापासून मला काही मिळत नव्हतं. तर ते माझ्या गळ्यात पडलं आणि मी ते सगळं थोडं विसरून गेलो. तरी पण कोविड कार्यकाळामध्ये जवळपास 4,500 किट वाटण्याचं काम बालाघाट प्रतिष्ठानने या परिसरातल्या लोकांना केलं. तेही असं नाही, त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये गल्लीमध्ये तारीख देऊन सोशल डिस्टन्सिंग ठेवून हे ठिकाणी ते काम आपण सगळ्यांनी केलं. आणि हे ठिकाणी सांगायला हरकत नाही, संतोष असेल किंवा अजून बाळू असेल, ह्यांनीही चांगला त्याच्यातलं एक चांगला वाटा या ठिकाणी त्यावेळेस उचलला होता. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ही सेवा, कारण कार्यकाळच असा होता की उद्या हे धान्य कशाला ठेवायचं, मला वाटत होतं एवढी ज्वारी झाली, आमच्या एजाज भाईलाही माहिती आहे, आम्ही सांगायचं त्यांना की ये ज्वारी वो रख के क्या करेंगे, अगर कोई बचेगा नहीं तो इसको खाएगा कौन. तर होतं होतं ते देऊन टाकण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि व्हॅल्युएशनच करायचं झालं तर कोणतीही निवडणूक नसताना, कोणताही काही स्वार्थ नसताना या ठिकाणी 4.5 लक्ष किट वाटण्याचं काम घरपोच करताना एकेका किटचं व्हॅल्युएशन 600 रुपये होतं. हे 600 रुपयाला किट साधारणपणे 4,500 किट या ठिकाणी वाटण्याचं काम केलं. तर अशा प्रकारचे कामं करणंच आता मला वाटतं, मला खूप त्याच्यामध्ये आवड होती, पण राजकारणामुळे हे काही घडलं नाही. तुम्हाला माहीत आहे, 16मध्ये बऱ्याच लोकांना माहीत आहे की अशोकनगरच्या ठिकाणी हे ठिकाणी एक शाळा बांधण्यासाठी मी कंपाऊंडचं काम केलं. 25-30 लाख रुपये गेले, बरेच मटेरियलसाठी पैसे दिले, पण नशिबाला परत नगराध्यक्षपदाची निवडणूक या ठिकाणी लागली आणि आता तिथं जंगल उभं आहे. म्हणजे ते माझं स्वप्न या ठिकाणी फक्त राजकारणासाठी या ठिकाणी अधुरं राहिलं. आत्ता जास्त वेळ न घेता या ठिकाणी मुद्द्यावर येऊन एवढंच सांगतो, या शहरामध्ये ट्रिपल इंजिन सरकार या ठिकाणी आपण दिलं तर नक्कीच मोठ्या प्रमाणावर या शहराचा विकास या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी कुणीही जास्त गप्पा मारून उपयोग नाही आहे, विकासाचंच काम, विकासाचेच भाषण या ठिकाणी व्हायला पाहिजे. त्याचबरोबर या शहराची शांतता, सर्व धर्म समभाव, आतापर्यंत माझं शहर प्रत्येक याच्यामध्ये आपण पाहिलं तर इथंही अतिशय त्या मानाने शांत असं जे शहर आहे त्याचा नावलौकिक तसाच राहावा. त्याचप्रमाणे एक एक व्यापारपेठ म्हणून ह्या शहराचं जे नाव होतं मोठी व्यापारपेठ, ते परत एकदा गतवैभव ह्या शहराला प्राप्त व्हावं. बाकी नागरिक सुविधाबद्दल तर मला वाटतं मोदी साहेबच सक्षम आहेत. तुम्ही आम्ही कचरा उचलत नाही, सगळ्या गाड्या फिरतात ते वित्त आयोगातल्या मोदी साहेबांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये फिरतात. हे क्रेडिट त्यांनाही आपण या ठिकाणी द्यायला पाहिजे. आपल्याला माहित आहे का ह्या गाड्या कोणी पाठवल्यात आपल्याकडे, कोणी पाठवलं? तर असं हे ट्रिपल इंजिन सरकार, ह्याचं पुढचं इंजिन खूपच पॉवरफुल आहे, त्याच्या मागचंही काय साहेबांच्या इंजिन खूप ते पण पॉवरफुल आहे. आणि अशा इंजिनामागं आपलं बी डबा आपण लावून त्या ठिकाणी येत्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री रामचंद्र अंबादास निर्मळ आणि इतर 20 उमेदवार यांना भरघोस मताने या ठिकाणी कमळापूरचं बटन दाबून निवडून द्या असं या ठिकाणी आवाहन करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेबांनी सविस्तर शहराबद्दल माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. यानंतर आजचे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रामचंद्र अंबादास निर्मळ सर्व नगरसेवक यांच्या प्रचाराचं आवर्तून यासाठी उपस्थित असलेले माननीय नामदार पंकजाताई साहेब मुंडे, पशु संवर्धन पर्यावरण मंत्री महाराष्ट्र यांचे मनोगत व्यक्त ताई साहेब.
भारतीय जनता पार्टीचा
बस बस,
पंकजाताई तुम आगे बढ़ो.
कारण लोक कंटाळतात, एवढा वेळ सभा चांगली नाही, लोकांचा क्वेश्चन्स नाही बघायचा आपल्याला. तर आता आपल्या धारूर अत्यंत आपलं मुंडे साहेबांचं लाडकं, भारतीय जनता पार्टीची ताकद असणारं असं गाव, या धारूरच्या नगराध्यक्ष पदाचे नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपल्या सर्वांसमोर मतदान मागण्यासाठी उभे आहेत. त्यामध्ये आमच्या या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे आपले रामचंद्रजी निर्मळ हे आपल्या समोर उभे आहेत. तसेच आपल्या नगरपालिकेतील उमेदवारांचा परिचय देखील मी आपल्याला करून देते. निर्मला नेहरकर, बालाजी चव्हाण, सारिका शिरसाट, अतुल शिंगारे, वैशाली अहंकारे, दत्तात्रय सोनटक्के, प्रेरणा निर्मळ, जियाजी गायकवाड, माधुरी लोकरे, रोहित हजारी, सय्यद सबीहा अंजुम अमजद, मोहम्मद शरीफ युसुफ, मोमीन मोहम्मद नदीम, अरुणा भारस्कर, गोंधले सीमा, बाळासाहेब खामकर, मीनाक्षी निर्मळ, विनायक शिंगारे, अजय गायसमुद्रे आणि गायत्री लोखंडे असे आपल्या 10 प्रभागामध्ये 20 उमेदवार हे आपल्या सगळ्यांची भविष्यामध्ये सेवा करण्यासाठी उभे आहेत. या सर्व उमेदवारांना येत्या 2 तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड प्रचंड मतांनी विजयी करा अशी नम्र विनंती मी आपल्याला करते. या उमेदवाराच्या प्रचारांचं आणि यांच्या विजयाचं पालकत्व ज्यांनी घेतलेलं आहे आणि ज्यांनी आता इतकं विस्तृत मार्गदर्शन केलं की मला असं वाटलं की 96 पासूनचा आतापर्यंतचा काळ जसं एखादी डॉक्युमेंटरी आपल्या समोर उभी असते, एखादा सिनेमा आपल्याला दिसतो तसं ते दिसत होतं. ते आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि आमचे सुद्धा ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर स्वरूपसिंहजी हजारी आपल्या बरोबर काही दिवसांपूर्वी सामील झालेले आणि आपल्यामध्ये अत्यंत मिसळून विरघळून गेलेले आपल्या सर्वांचे माधव तात्या निर्मळ, आमच्या प्रदेशाचे प्रवक्ते रामभाऊ कुलकर्णी, आमच्या मुंडे साहेबांचा लाडका माणूस तलवार घेऊन नेहमी तयार उदयसिंह दिखत, आमचे भाऊ आमचा म्हणजे ना जगात काही झालं तरी मला जर कुठे टाकायचं असेल एखाद्याला ते टाकू शकते हक्कानी विश्वासाने आमचा विक्रांत हजारी, माझ्या युवा मोर्चाचे अध्यक्ष संजय आंग्रे, या मंचावर उपस्थित संदीप काजगुंडे, दत्तात्रय धोत्रे, बाळासाहेब झोले, मोहन भोसले, गणेश बडे, शिवाजी अप्पा आमचे आणि अशोकराव आमचे पूर्वी तालुकाध्यक्ष, आता आमचे जिल्हा कार्यकारिणीत आहेत अशोकराव खरे, मंचावर उपस्थित उत्तम भाऊ तोष्णीवाल, सादिक इनामदार, राजूसेठ कोंकवार, मुहाजीद मोमीन, राजाभाऊ सत्वधर आणि उपस्थित सर्व सर्व मान्यवर. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना एवढंच सांगते की डॉक्टर साहेबांनी मी राजकारणात पाऊल ठेवल्यापासून मी एकच गोष्ट ऐकली होती की मुंडे साहेब म्हणायचे ते धारूरचा विषय स्वरूपसिंह हजारी बघतील. आणि जेव्हा मी पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्त प्रचारासाठी इथे आले तेव्हा आता राज्यसभेचे मेंबर झाले होते ते अमर साबळे इथे इन्चार्ज होते. त्यांनी माझा दौरा लावला होता आणि त्या दौऱ्यामध्ये मला नेहमीप्रमाणे आपल्याकडे पद्धत आहे ना, या गावात या, त्या गावात या, 10 गावांचा दौरा होता, 20 गावं जरी झाली आणि तेव्हा काही आम्ही पंकजाताई पालकमंत्री म्हणून गेलेल्या नव्हत्या, त्यामुळे नॅशनल हायवे, CRF रस्ते, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना काही नाही, नुसते खड्डे खड्डे खड्डे. आणि अशा वेळी मी तिथे यायला मला उशीर झाला आणि ड्रायव्हरचा रस्ता चुकला आणि आम्ही डॉक्टर साहेबांच्या घरी न जाता पुढे गेलो. आणि बाबांनी मला फोन केला, म्हणजे असं कसं तू डॉक्टरच्या घरी गेली नाही? म्हणजे मला काय माहिती, आता ड्रायव्हरनी रस्ता चुकवला, मी पुढे गेले. डॉक्टर साहेबांना वाटलं की आता पंकजाताई काय परस्पर गेल्या, आता ही मुलगी आज आली आहे आणि आमचं घरात न येता गेले की काय. परत मी तिथून वळून त्यांच्याकडे यायला उशीर झाला. जमवलेले लोक थोडे आजूबाजूला झाले होते, पण ती माझी डॉक्टर साहेबांची पहिली एक अशी भेट. मुंडे साहेबांकडे आले गेले वेगळं. त्यानंतर मी कधी माझ्या राजकीय जीवनात आणि मी पालकमंत्री झाल्यावर डॉक्टर साहेबांच्या नगरपालिकेच्या या कारकिर्दीमध्ये त्यांच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप कधीही केला नाही. कारण एकमेव होतं की त्यांचं अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत भ्रष्टाचार विरहित असं त्यांचं कामकाज. आणि आता या कामकाजामध्ये खरंच आहे आयुष्य त्यांचं गेलं आणि अजूनही आपण परत नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढा असं म्हणणं कसं बरोबर आहे. पण तरीही मी त्यांना विनंती केली, मी काय निर्मळ तात्यांनी सुद्धा विनंती केली. निर्मळ तात्या म्हणजे आमचा एकही उमेदवार नाही, जे डॉक्टर म्हणतील ते आणि डॉक्टरांना उभं करा. पण त्यांनी सांगितलं आता मला त्या भूमिकेतून मुक्त व्हायचं आहे, वेगळं जे मला आवडतं ते करायचं आहे. आणि म्हणून खूप आग्रह करून देखील त्यांनी निवडणूक लढायला नकार दिला. आणि मग आम्ही ठरवलं की आता डॉक्टर साहेबांचा भ्रष्टाचार विरहित कारभार करण्यासाठी निर्मळ नाव जर आपण आणलं तर निर्मळ कारभार करायला आम्हाला जास्त मजा. आणि म्हणून आम्ही हा निर्णय सर्वानुमते घेतला. आपण सर्व या निर्णयावर शिक्कामोर्तब करणार आहेत असा मला विश्वास आहे. ट्रिपल इंजिनचं सरकार डॉक्टर साहेबांनी ज्याचा उल्लेख केला ते महाराष्ट्र राज्यात आहे. आमची युती आहे महाराष्ट्र राज्यात, इथे नाही आता गडबड करता नाही येत. आमची युती राज्यात आहे, तिथे आम्ही 3 पक्षाचं सरकार. पण आता मला वाटत नाही की फार ठिकाणी युती झालेली आहे आणि या बीड जिल्ह्यात तर परळी वगैरे तर कुठेही युती झालेली नाही. आणि अशा वेळी युती नाही झाली असताना आपण युती खाली काम करत असताना आपल्याला तर ट्रिपल इंजिन सरकारचा विचार करताना तर सगळेच उमेदवार त्याचाच प्रचार करतील. कारण राष्ट्रवादीवालेही म्हणतील आम्ही ट्रिपल इंजिन सरकार आहे, शिवसेनावाले म्हणतील आम्ही आहे, बाकी तर दुसरे काही म्हणू शकणार नाही. पण हे ट्रिपल इंजिन सरकार आहे त्याच्यामध्ये डॉक्टर साहेब स्वतः लक्ष घालणार आहे. निर्मळ परिवार स्वतः ज्यांचं पण एक मोठं योगदान या धारूरच्या इतिहासामध्ये राहिलेलं आहे ते स्वतः लक्ष घालणार आहे आणि त्याच्यावर मी स्वतः जातीने लक्ष घालणार. कारण काही एखादा निर्णय मागच्या वेळी आमच्या आरटीजींना आम्ही म्हणायचो तुम्ही बघा, पण आता मी यावेळी तसं करणार नाही. मी सांगितलंय, माजलगावमध्ये पण मी काल सभा घेतली आणि मी हेच सांगितलं की दर 3 महिन्याला मी नगरपालिकेची बैठक स्वतः घेणार आहे आणि इथल्या प्रत्येक कामाला, लोकांच्या गोष्टीला आपण एक वेगळ्या पद्धतीने हाताळणार आहोत. लोकांना आनंद वाटेल, लोकांना समाधान वाटेल अशा प्रकारचं काम हे आपल्या माध्यमातून होईल असा प्रयत्न माझा असणार. आता जेव्हा सरकारमध्ये पहिले निधी नसायचा, नगरपालिकेला स्वतःच्या उत्पन्नाशिवाय काही साधन नव्हतं, पण आता निधी येतो, केंद्र शासनाचा येतो, राज्य शासनाचा येतो, जिल्हा नियोजनचा येतो आणि या निधीतून आपल्याला विकास करता येतो. पहिला माझी इच्छा आहे धारूर हे पूर्णपणे स्वच्छ असावं. धारूरचे सगळे ड्रेनेज आपल्याला कुठेही अंडरग्राऊंड ड्रेनेज असावे. धारूरमध्ये जिथे शक्य आहे तिथे वृक्ष लागवड करायला पाहिजे. धारूरच्या पाणी पुरवठ्याची योजनेचा जी अडचण डॉक्टर साहेबांनी सांगितली ती निर्मल दादांनी पण मांडली की कुठे प्रॉब्लेम झालेला आहे, कुठे पुन्हा काम करावं लागणार आहे. त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित प्लॅनिंग करून काम करून घरोघरी पाणी पोहोचवण्यासाठी जे आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे की महिलांचे कष्ट कमी व्हावे, महिलांना गॅस समोर बसावं लागावं, चुलीसमोर बसावं लागू नये, महिलांना शाळेत शिकता येतो यावं, महिलांना सुरक्षा लाभावी, या महिलांच्यासाठी पाणी घरापर्यंत जावं, हर घर जल ही योजना आहे, तसं घराघरामध्ये आमच्या पाणी जावं, हे आपले जे आपण प्रयत्न करणार आहोत ते यशस्वी झाले पाहिजे.
और लिंक भेजे देखो तुमको, भेज दो ऑफिस।
त्याचबरोबर या धारूरमध्ये आपण आता सुंदर डॉक्टर साहेबांनी सांगितलं इतकं सुंदर मार्केट आपण इथे बनवलेलं आहे. हे शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून इथे या उत्पन्न या नगरपालिकेला होणार आहे. मी आता मध्य प्रदेशची प्रभारी होते 5 वर्ष, मी पण संघटनेचं काम केलं आणि हे करत असताना मी इंदोर, भोपाळ इथे सदैव जात होते. इतकं स्वच्छ शहर आहे. या शहरांमध्ये 10 वर्ष सतत देशाचा पुरस्कार या शहरांना मिळालेला आहे, भोपाळ आणि इंदोरला. आणि ते मी पाहण्यासाठी आता जालन्याच्या सगळ्या टीमला पाठवलेलं आहे आणि त्यांना सांगितलंय की तिथे जाऊन या, तिथे ट्रेनिंग घेऊन या आणि आपण त्या धर्तीवर जालन्याचे मी पालकमंत्री असल्यामुळे तिथे आपण काम करू. तसंच काम या बीड जिल्ह्यामधल्या प्रत्येक नगरपालिकेमध्ये व्हावं, या कचऱ्याचं व्यवस्थापन व्हावं, कचऱ्यावर प्रक्रिया व्हावी आणि कचऱ्यावर प्रक्रिया करणारा एक उद्योग या ठिकाणी असावा. आपण सांगितलं इथे एक आमचं पशुवैद्यकीय दवाखाना आहे, इथे काही कर्मचारी आले, तो उद्घाटनामुळे थांबलाय. आचारसंहिता झाल्याबरोबर त्याचं उद्घाटन करून म्हणजे इथल्या पशुसेवकांना फार मोठ्या प्रमाणात दिलासा मिळेल. ग्रामीण रुग्णालयाची अवस्था खराब आहे. मगाशी निर्मल दादांनी सांगितलं ते रुग्णालय आपण प्राधान्याने दुरुस्त करून घेऊ. ग्रामीण रुग्णालयाकडे जाणारा, स्मशानभूमीकडे जाणारा, शाळेकडे जाणारा रस्ता हा चांगला असावा, स्वच्छ असावा, सुरक्षित असावा. गावागावामध्ये, चौका चौकामध्ये CCTV कॅमेरे असावे जेणेकरून सुरक्षा आपल्याला मिळावी. मार्केट हे व्यवस्थित असावं, अतिक्रमण नसावं. या धारूरमध्ये आल्यानंतर एकदम हे धारूर जे डॉक्टर साहेबांनाही अपेक्षित आहे आणि जे निर्मल तात्यांनी मला शब्द दिला की कशा पद्धतीने करायचं आहे हे करून घेण्यासाठी मी जणू धारूरचीच नगरसेवक जसा काम करेल तसं काम मी करणार. माझा आग्रह असणार, जेवढे नगरसेवक निवडून येणार आहेत त्यांनी आणि दुर्दैवाने कोणी एखादं राहू नये, राहिलं त्यांनी जनतेला रोज भेटावं. माझ्या राजकारणातल्या जीवनामध्ये मी रोज जनता दरबार असतो माझ्याकडे, रोज.
मला वाटतं रोज व्हिजिटरला भेटणारे फार लोक नाही. लोक एखाद्या दिवशी व्हिजिटरला भेटतात, बाकी कोणाला भेटतात वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना. माझ्या घरी सकाळी रोज जनता दरबार असतो. मी डोळत पाळत काही लागत नाही. जो येईल त्याचं काम बघते, फोन करते, त्याला पत्र देते. आता वैयक्तिक कामाचे चुकीच्या पद्धतीचे पत्र मागते कोणी, कोणाच्यावर ACBचीच कारवाई झाली, पैसे हातात घेताना पकडले तरी आम्हाला वाचवा काही, तुमचा कार्यकर्ता मी करत नाही. कोणाला काही वाटो, पंकजा मुंडे चुकीचं काम कधीही करू शकत नाही. माझ्या ते होणार नाही, कारण गोपीनाथ मुंडेच्या रक्तात आणि त्यांच्या संस्कारात ते कधीच होऊ शकत नाही. आणि म्हणून चुकीच्या कामाला इथे थारा दिला जाणार नाही. आता आमच्या मायमाऊली बघा किती मोठ्या संख्येने आल्या सभेला, हात करायला तिकडून मला मन लावून ऐकायला. आता काही टेक्निकल गोष्टी म्हणत असतील, काय बोलायला ते लोक आम्हाला काही कळेल, कारण त्यामुळे काय आम्ही तर पण त्याच्या त्याला बघायला आलो, कशाला आला ताई काय म्हणाले ते ऐकायला पण आलात ना. मग तुमचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे नाही. 50% मतदान आहे. आमची नगराध्यक्ष पदाचे अनेक इथे आता जे उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे, तेही मोठ्या प्रमाणात महिला आहेत. जिल्ह्यामध्ये नगरपालिकेमध्ये आता आमची इतकी चांगली मुलगी उभी आहे माजलगावमध्ये, आमची डॉक्टर एक उभी आहे बीडमध्ये, एकदम सुशिक्षित आणि चांगले चेहरे आम्ही दिलेले आहेत. महिलांचं सक्षमीकरण व्हावं, सबलीकरण व्हावं, छोटासा एखादा उद्योग या ठिकाणी महिलांना गृहउद्योग हा इथे आला पाहिजे, हाही प्रयत्न मी करणार आहे. म्हणजे इथल्या गरीब महिलांना कुठला तरी उद्योग मिळेल. आणि माझ्या हे जे मी म्हणत होते कचऱ्याचं व्यवस्थापन, हे पण बचत गटांना काम द्यायचं आपल्याला. वसुलीचं काम सुद्धा बचत गटांना द्यायचं, स्वच्छतेचं काम सुद्धा बचत गटांना द्यायचं. आणि स्वच्छता करून घ्यायची म्हणजे मशीन घेऊन कामं लावून हे सगळ्यांचं खूप छान ट्रेनिंग. तुम्ही निवडून तरी आम्ही पाठवतो तुम्हाला भोपाळला आणि इंदोरला, पूर्णपणे ट्रेनिंग घेऊन एक स्वच्छ अशी नगरपालिका आपल्याला इथे करायची, जिचा कारभार पण स्वच्छ आहे, जिथे भ्रष्टाचाराला थारा नाही आहे, जिथे सामान्य माणसाला आधार आहे, जिथला नगरसेवक रोज जनता दरबार घेत आहोत, ज्या नगरसेवकाच्या समोर टेबल असला नाही पाहिजे, कारण टेबलाच्या वरून खालून काही भानगड करायची नाही आपल्याला. बिना टेबल ठेवता नगरसेवक बसले पाहिजे आणि त्यांनी कार्यकर्त्यांचे नावं लिहून त्यांचे कामं मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. काय नगरपालिकेच्या लेवलवर काम असते, पाणी नाही आलंय, नाली तुंबली आहे, डास झालेले आहेत, स्वच्छता नाही आहे, या गोष्टी आहेत. आणि हे जर आपण रोज काम केलं, ज्या लोकांनी आपल्याला इथे पाठवलेलं आहे, खरं सांगू, जेव्हा माणसाला पद मिळतं ना त्याच्यामध्ये पहिले काय गोष्ट घुसत असेल तर अहंकार. मी काल माजलगावच्या सभेत म्हणलं, आजही म्हणेन, कोणावर मला टीका करायची नाही, कारण कुणाला काळं म्हणल्याने मी गोरी होणार नाही, कोणाला अस्वच्छ म्हणल्याने मी स्वच्छ होणार नाही, कोणाला वाईट म्हणल्याने मी चांगली होणार नाही. मी चांगलं केल्याने मी चांगली होईल, मी चांगला विचार केल्याने मी चांगली होईल, आणि मी जे बोलते ते करून दाखवल्याने लोकांचा माझ्यावर विश्वास बसेल. आणि त्याच्यामुळे कुणावर टीका करण्याचा मुद्दाच येत नाही. त्यामुळे आपण काय करणार आहोत, आपण कसं करणार आहोत, त्याच्यावर लोकांच्या मनामध्ये विश्वास हा निर्माण केला पाहिजे. तर आता 14ला मी पालकमंत्री झाले, खूप काम केलं, मी पण केलं. खूप मुख्यमंत्री ग्रामसडक योजना केली, नगरपालिकेचे कामं केले, नॅशनल हायवे आणले, रेल्वेचे कामं केले. प्रीतमताई खासदार होत्या, 10 वर्ष त्या राब राब राबल्या. आणि हे काम करत असताना एकही उद्घाटन मी माझ्या हाताने केलं नाही. कधी मला वाटलंच नाही की आपण उद्घाटन करावं, श्रेय घ्यावं. मला वाटतं आपण काम केल्यावर लोक काम करतात, बघतात, पण असं नाही. लोकशाहीमध्ये लोकांना रोज सांगावं लागतं की आपण काय काम केलं. म्हणून मी सांगितलं की मी 3 महिन्याला येईल, म्हणजे काय काम केलं याचा आढावा आपल्याला घेता येईल, एक चांगला कार्यक्रम आपल्याला इथे राबवता येईल आणि लोकांची सेवा करता येईल. नगरपालिकेला जरी निवडून आलं नाही, ग्रामपंचायतला निवडून आलं, निवडून आल्यानंतर माणसाच्या मनामध्ये पहिलं काय लागतं की आपल्याला अहंकार येतो. अरे मी तर कोणतरी झालोय, मी नगरसेवक झालोय, मी सरपंच झालोय, मी नगराध्यक्ष झालोय, मी आमदार झालोय, खासदार झालोय, मंत्री झालोय. हे आलं नाही पाहिजे. जबाबदारीचं भान आलं पाहिजे. आपण भान हरपलं नाही पाहिजे, आपल्याला भान आलं पाहिजे आणि त्या आधारावर आपण लोकांची सेवा केली पाहिजे. आणि या माता बहिणींची, लाडक्या बहिणीची की नाही तुम्ही दोनों लाडक्या बहिणी हात वर करा बरं. सर्वांना आव्हान करेन की येणाऱ्या, माफ करा, माझी तब्येत खराब आहे, आता आम्हाला काय बोलावं लागतं 24 तास, आराम नाही, ताप आलाय, घसा खराब आहे, पण काम करावं लागतं. काही टेन्शन आलं तरी सभा लागलेली, सभा घ्यावी लागते, त्यामुळे जरा ठसका लागला, खोकला येतोय, माईकनी पण त्रास होतो. येणाऱ्या 2 तारखेला आपण माझ्यावर विश्वास ठेवून, डॉक्टर साहेबांवर विश्वास ठेवून, निर्मल तात्यांवर विश्वास ठेवून, मोदीजी आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी यांच्यावर विश्वास ठेवून कमळाचं फूल फक्त बघा, बाकी काही बघू नका. कमळाच्या फुलावर विराजमान होऊन लक्ष्मी साक्षात आपल्या धारूरमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. सर्व धर्म, सर्व जातींचा विकास अत्यंत समान न्यायाने केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा विश्वास मी आपल्याला देते आणि आपल्याकडनं विजयाची प्रतीक्षा करत आहे. आणि आपण सर्वजण विजयाचा गुलाल उधळण्यासाठी मला नक्की परत इथे या सभेला उपस्थित करायची संधी द्याल असा विश्वास मी व्यक्त करते. भरभरून सर्व नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत त्यांना शुभेच्छा देते. सगळ्यांनी नगरसेवकांनी सुद्धा कमळ कमळच मागा, एक कमळ दोन खाली दोन वर एक, खाली दोन वर एक, गडबड करू नका. कळलं? सगळ्यांनी मागा. या धारूरमध्ये नेहमीच कमळ फुललंय, आताही फुलवा आणि विकासाची वाट मोकळी करू.